हे पाप करुनी पापी मन सैरा वैरा पळतय र, अन काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतय र, अन काय काय केलं भल्या माणसा देवाला सारं कळतय र. नमस्कार, मी युवराज जवाहर जाधव, इयत्ता आठवी ब चा विद्यार्थी. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतोय. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाला यासाठी अनेक ज्ञानधन्य लोकांचे योगदान आहे. एकीकडे बघितलं तर भारत देश दिवसेंदिवस प्रगती करत आहे, तर दुसरीकडे बघितलं तर देशातल्या नागरिकांना ही सवलत दे, ती सवलत दे असे करून शासन आळशी आणि ऐटफोक बनवत आहे. शाळेत शिक्षकांचा धाक असला तरच विद्यार्थी अभ्यासात प्रगती करतो. घरात आई वडील खंबीर असले तरच आपल्याला चांगले संस्कार लागतात. अन माझे तरी म्हणणे की स्वातंत्र्य हवं पण त्यालाही मर्यादा हवी. स्वातंत्र्य हवं पण त्यालाही मर्यादा हवी. आज अनेक जाती धर्मात आंदोलने चालू होते चालू आहे, ते बंद कसे होतील त्याचा विचार करणे गरजेचे आहे की नाही? माझे तरी म्हणणं की सर्वांना समान न्याय, समान अधिकार आणि समान सवलती दिल्या पाहिजे, म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य उपभोगता येईल. आपण स्वराज्य तर आपण स्वातंत्र्य तर मिळाले, मात्र सुराज्य किंवा रामराज्य निर्माण करू शकलो नाही. ही एक शोकांतिका आहे. फक्त सोशल मीडियावर देशाची शुभेच्छा देणे म्हणजे खऱ्या अर्थाने देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्याला रक्तदान करणे म्हणजे देशप्रेम होय. तर देश अरे आपल्या घरातील किंवा परिसरातील केर कचरा स्वच्छ ठेवणे म्हणजे देशप्रेम होय. ऐतिहासिक गोष्टींचे जतन करणे किंवा ऐतिहासिक गोष्टींचे जतन करणे किंवा वाहतुकीच्या नियमांची पालन करणे म्हणजे देशप्रेम होय. कारण आपल्याला स्वराज्यातून सुराज्य घडवायचे आहे. कारण आपल्याला स्वराज्यातून सुराज्य घडवायचे आहे. म्हणून म्हणतो, काळ्या रातीत तळपतो तो तिच्या रूपाचं ऊन, काळ्या रातीत तळपतो तो तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला ओ त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदतो ते हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नांदतो ते हिंदू मुसलमान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.